हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर 2026ची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि 2026च्या सुरुवातीलाच भरपूर माझ्या घरासाठी आणि किचनसाठी मी शॉपिंग केलेली आहे, जेणेकरून किचन छान असं ऑर्गनाईज दिसेल आणि घर मला छान डेकोरेट करता येईल. अशा स्वस्तात मिळणाऱ्या वस्तू मी मीशोवरून खरेदी केलेल्या आहेत आणि त्याच सगळ्या वस्तू मी आज तुमच्यासोबत सुद्धा शेअर करणार आहे. तर चला, एवढे सगळे पार्सल रिसीव्ह झालेले आहेत, आता एक एक करून सगळ्या वस्तू मी तुमच्यासोबत शेअर करते, जेणेकरून तुम्हाला पण त्या हव्या असतील ना तर तुम्ही नक्की घेऊ शकता. पहिली वस्तू तुमच्यासोबत मी शेअर करते जी आहे माझ्या किचनसाठी. किचन जे आहे ना ते शहरांमधलं भरपूर छोटं येतं, एका साईडला बेसिन, गॅसची शेगडी आणि त्याच्यामुळे ना पसारा भरपूर दिसतो आणि तो ठेवण्यासाठी जागा खूप कमी पडते. त्यासाठी मी हा कॉर्नरचा रॅक मागवलेला आहे जो स्टीलचा आहे आणि अशा पद्धतीनं तो रिसीव्ह झालेला आहे. छान अशी याची क्वालिटीसुद्धा आहे आणि या रॅकवर ना भरपूर आपल्या किचनमधल्या गोष्टी म्हणजे तेलाचे डबे, तुपाचे डबे, मसाल्याचा डबा, रेग्युलर मसाल्याचा डबा, चटणी वगैरे असती तो डबा, मिठाचा डबा, या सगळ्या ज्या वस्तू आपल्याला दररोज लागतात आणि ज्या हाताशी असल्या तर मग आपला वेळसुद्धा वाचतो, त्या सगळ्या वस्तू या छोट्याशा रॅकवर आपण छान अशा ऑर्गनाईज करून ठेवू शकतो. तुम्हाला इथं दिसत असेल अशा पद्धतीनं इतक्या सगळ्या वस्तू या छोट्याशा रॅकवर राहतात आणि हे दिसायला सुद्धा खूप छान दिसतं. तर हे ऑर्गनायझर तुम्हाला सुद्धा हवं असेल तर तुम्ही नक्की मागवू शकता. मला सुद्धा हे खूप जास्त आवडलेलं आहे. आणि सेल असल्यामुळे ना याची प्राइससुद्धा भरपूर कमी होती. तुम्हाला हे सगळे प्रोडक्ट मी टॅगसुद्धा करते, हवं असतील तर तुम्ही नक्की परचेस करू शकता. तर चला आता दुसरी वस्तू तुमच्यासोबत शेअर करते. तर ही दुसरी वस्तू मी मागवलेली आहे ती आहे प्लांट हँगर. आता हे दोन अशा पद्धतीनं मला प्लांट हँगर जे आहेत ते मिळालेले आहेत. एकाची साईज थोडीशी छोटी आहे आणि एकाची साईज थोडीशी मोठी आहे आणि खूप छान अट्रॅक्टिव्ह याचा कलर आहे, फिनिशिंग आहे आणि हे दिसायला इतकं सुंदर दिसतंय. गॅलरीमध्ये तुमची जर फुलझाडं वगैरे असतील ना तर त्या ठिकाणी ठेवल्यानंतर याचा खूप सुंदर असा लुक येईल. तर हे दोन मला मिळालेले आहेत. हे मी दोन उद्देशाने मागवलेले आहेत, जेणेकरून आर्टिफिशियल फुलं किंवा झाडं वगैरे आपण याच्यामध्ये हँग करून ठेवू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घरातल्या छोट्या मोठ्या वस्तू ज्या आहेत ना त्यासुद्धा याच्यामध्ये स्टोअर करू शकतो, कारण याची जी साईज आहे तीसुद्धा खूप छान पद्धतीनं आहे. आता माझ्याकडे ही आर्टिफिशियल फुलं आहेत ना तीसुद्धा मी या प्लांट हँगरमध्ये तुम्हाला अडकवून दाखवते. छान असं हे हँगर आहे आणि हँडलसुद्धा ह्याचं खूप सुंदर आहे, ज्याच्यामुळे याचा लुक खूप सुंदर असा दिसतो. कुठल्याही ठिकाणी तुम्ही अशा पद्धतीनं हे हँग करून ठेवू शकता.
तर अशा पद्धतीनं फुलं आणि हे प्लांट हँगर जे आहे ते दिसायला खूप सुंदर आहे आणि अतिशय कमी किमतीमध्ये सगळे प्रोडक्ट मी मागवलेले आहेत, त्यामुळे ते जास्त महागसुद्धा नाही आहेत. आता इथे ना वॉश बेसिनच्या वरती माझ्याकडे एक जागा जी आहे ती रिकामी दिसत होती, तर तिथे मी हे जे प्लांट हँगर आहे ते अडकवून ठेवले. आता पुढची गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करते. ही गोष्ट भरपूर प्रत्येकीच्या फायद्याची आहे, ते म्हणजे आपल्या घरामध्ये भरपूर पसारा होतो. आता माझ्या घरामध्ये ना तर कपड्यांचा भरपूर सगळा पसारा होतो, सोबतच लहान मुलांची खेळणी असतात, कपडे असतात, मुलं शाळेत जाणारी असतील तर त्यांच्या वह्या पुस्तकांचा सुद्धा भरपूर आपल्याला पसारा दिसतो. आणि हा सगळा पसारा कमी करण्यासाठी मी छान असा हा ऑर्गनायझर मागवलेला आहे. आता तुम्हाला हा ऑर्गनायझर इतर ऑर्गनायझर सारखाच वाटेल, पण असा अजिबात विचार करू नका. हा ऑर्गनायझर इतर ऑर्गनायझरपेक्षा पूर्णपणे वेगळा आहे, कारण छान पद्धतीनं हा अशा पद्धतीनं डिझाईन केलेला आहे. याच्यामध्ये हे असे हँगर्ससुद्धा आहेत, जेणेकरून छान असा याचा बॉक्स तयार होतो. सोबतच याच्यामध्ये कपडे ठेवणं आणि कपडे काढणं अतिशय सोप्या पद्धतीनं करता येतं, त्यामुळे अजिबात कपडे विस्कटत नाहीत किंवा कपडे काढताना सगळे कपडे खालीवर सुद्धा होत नाहीत. ही त्याची खास वैशिष्ट्य आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ऑर्गनायझरमुळे माझ्या घरातला कपड्यांचा तरी पसारा सध्या भरपूर कमी झालेला आहे. सहज रोजचे लागणारे कपडे मला या ऑर्गनायझरमधून मिळतात आणि त्याच्यामुळे बाहेर कपड्यांचा पसारा जास्त दिसत नाही. आता इथून पुढे तुमच्या महागड्या साड्या असतील, महागडे कपडे असतील, ते ठेवण्यासाठी कपाटाची अजिबातच गरज लागणार नाही, कारण हा छोटासा ऑर्गनायझर तुमचं भरपूर काम करेल. सोबतच त्याला हँडलसुद्धा दिलेले आहेत, त्यामुळे एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी आपण ते सहज ठेवू शकतो आणि कुठल्याही एखाद्या छोट्या टेबलवर किंवा एका कोपऱ्यामध्ये छान हा ऑर्गनायझर तुम्ही ठेवू शकता. आणि तुमच्या घरातला पसारा ज्या पद्धतीनं मी कमी केलेला आहे माझ्या घरातला पसारा, तसाच तुम्ही सुद्धा या ऑर्गनायझरच्या पद्धतीने नक्कीच करू शकता. I hope तुम्हाला हा ऑर्गनायझर खूप जास्त आवडला असेल आणि जेव्हा तुम्हाला तो वापरायचा नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही ठेवू पण शकता, याला भरपूर कमी जागा लागते. आता पुढची गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करते ती आहेत ही आर्टिफिशियल फुलं. खरं तर फुलं पानं ही सगळं बघितल्यानंतर ना आपल्या मनाला एकदम फ्रेश आणि छान वाटतं, त्यासाठी मी ही आर्टिफिशियल फुलं मागवलेली आहेत. जेव्हा आपण आपला कुठला सण समारंभ असतो ना तेव्हा आपल्याला फुलांचं डेकोरेशन करायला आवडतं. आता प्रत्येक वेळी ताजी फुलं अवेलेबल होतीलच असं नाही आणि त्यासाठी मी छान अशी ही फुलं मागवलेली आहेत. याच्यामध्ये 8 फुलं मिळालेली आहेत आणि याचं फिनिशिंग इतकं सुंदर आहे की ही बघितली ना तर ही ओरिजिनल फुलं आहेत असाच भास होतो आणि इतकं छान याचं फिनिशिंग आहे, कलर कॉम्बिनेशन इतकं सुंदर आहे, त्याच्यामुळं मला ही खूप जास्त आवडली. आणि मला सुद्धा असं वाटत होतं की इतक्या कमी पैशांमध्ये ही फुलं जी आहेत ती ओरिजिनल त्याचं फिनिशिंग दिसेल का, पण खरोखर ते खूप छान दिसतंय. याचा अजून एक सेट जो आहे तो मी आता मागवणार आहे. सुरुवातीला मी एक मागवलेला आहे, तो मला भरपूर आवडला आणि छान अशा पद्धतीनं तुम्ही डेकोरेशन करण्यासाठी सुद्धा ही फुलं वापरू शकता. खूप सुंदर असा याचा लुक आहे.
आता फुलांनंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट मी इथं मागवलेली आहे, ती आहे आता माझ्याकडे किचनसाठी. काही वस्तू जसं मी सांगितलं होम डेकोरेशनसाठी मागवलेल्या आहेत आणि काही वस्तू किचनसाठी मागवलेल्या आहेत. किचनमध्ये आपल्या सगळ्यांचा बराचसा वेळ जातो आणि किचनमध्येच मी ही उपयोगी येणारी वस्तू मागवलेली आहे. याचा खरं तर एक सेट मी अगोदर मागवलेला, तो मला खूप चांगल्या पद्धतीनं कामी येतोय आता आणि म्हणूनच याचा दुसरा सेट आता मी मागवलेला आहे. तर हे आहेत ट्रान्सपरंट कंटेनर, जे अर्धा किलोपर्यंतचं जे काही सामान असेल तर आपण या कंटेनरमध्ये ठेवू शकतो आणि हे अशा पद्धतीनं छान याची क्वालिटी आहे. सोबतच हे ट्रान्सपरंट आहे, त्याच्यामुळं कुठलं सामान किती संपलं हे आपल्याला सहज लक्षात येतं. धुण्यासाठी ते व्यवस्थित आपल्याला हँडी पडून जातं आणि ठेवायला सुद्धा कमी जागा लागते, एकावर एक सुद्धा आपण ठेवू शकतो. कमी जागेमध्ये आपण जास्त सामान, जास्त डबे छान पद्धतीनं लावून ठेवू शकतो, म्हणूनच हे डबे मी मागवलेले आहेत. आता हे 8 डबे मला मिळालेले आहेत. सुरुवातीला मी याचं जे चित्र बघितलं त्याच्यावर 12 होते, पण क्वांटिटी 8 होती, ती काय मी बघितली नव्हती, तर त्याच्यामुळे आता मला हे 8 डबे रिसीव्ह झालेले आहेत. तर याचीसुद्धा क्वांटिटी आणि क्वालिटी भरपूर छान आहे. माझे अगोदरचे डबेसुद्धा खूप चांगले निघालेले आहेत, त्याच्याचमुळे आता मी हे सेकंड टाईम मागवलेले आहेत. तर 8 डबे मला मिळालेले आहेत. आता इथं पुढची गोष्ट मी तुम्हाला दाखवते, ती वस्तू भरपूर छान अशी आहे, पण अजून ती मी सध्या वापरलेली नाहीये, पण खूप छान दिसेल या उद्देशानं मी ती मागवलेली आहे. आता ही वस्तू आहे ती माझं घर जे आहे ते डेकोरेट करण्यासाठी मी मागवलेले आहेत स्टिकर. तर छान पद्धतीनं हे 3D effect असलेले स्टिकर जे आहेत ते 4 क्वांटिटीमध्ये मी मागवलेले आहेत. हा प्रोडक्ट खूप दिवसांपासून मला घ्यायचा होता, याचे रिव्ह्यूसुद्धा चांगले होते, पण म्हटलं आपल्या घरामध्ये ते चांगले दिसतील की नाही दिसतील, म्हणून मग एकदा म्हटलं मागवून बघूया. तर हे 4 जे स्टिकर आहेत तर दिसायला तर ते असे छान दिसत आहेत. आता भिंतीवर लावल्यानंतर फायनल रिझल्ट याचा दिसेल, पण फिनिशिंग छान आहे, त्यामुळे मला सुद्धा वाटतं की हे भिंतीवर सुद्धा छान दिसतील. फक्त माझं बाळ लहान आहे आणि ते पटकन ओढेल म्हणून मी सध्या तरी लावले नाहीत, पण लवकरच लावेन, ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल. तर छान असे हे स्टिकरसुद्धा आलेले आहेत. तर अशा पद्धतीनं भरपूर माझ्या घरासाठी उपयोगी येणाऱ्या वस्तू मी मागवलेल्या आहेत. त्यातल्या थोड्याफार वस्तू मला आत्तापर्यंत मिळाल्या, त्या मी तुमच्यासोबत आता शेअर केलेल्या आहेत. अजून थोड्याफार वस्तू आहेत त्या मला मिळायच्या बाकी आहेत, त्यासुद्धा मी नंतर नेक्स्ट टाईम तुमच्यासोबत शेअर करेन, जेणेकरून तुम्हाला पण हवे असतील तर तुम्ही नक्की खरेदी करू शकता, जेणेकरून तुमचं घर ऑर्गनाईज राहील आणि डेकोरेटिव्हसुद्धा दिसेल. तर अशा पद्धतीनं हे 4 स्टिकरसुद्धा आलेले आहेत. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा एकदा भेटूया अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.